नमस्कार मित्रांनो, महायुतीच्या नेत्यांनी शेड्यूल ठोकला, विधानसभेसाठी प्लॅन आखला, सागर बंगल्यावर हालचाली वाढल्या. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुतीच्या नेत्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्लॅन आखला आहे. महायुतीच्या नेत्यांनी आज महत्त्वाची बैठक पार पाडली. या बैठकीत प्रचाराबाबत अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे आणि ती माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत, कारण आगामी निवडणूक ही महायुतीच्या नेत्यांसाठी फार महत्त्वाची असणार आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला पराभवाला समोर जावे लागले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी महायुतीच्या नेत्यांकडून सर्वोपरी प्रयत्न केला जात आहे. विशेष म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या नेत्यांनी समन्वय समिती बनवण्यात आली आहे. भाजप आमदार प्रसाद लाड या समितीचे अध्यक्ष आहेत. या समितीचे आज मुंबई महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत महायुतीमधील आमदार प्रसाद लाड, अनिकेत तटकरे, सचिन जोशी, उदय सामंत, योगेश टिळेकर, अजित गोपछडे, संजय खेडेकर हे नेते उपस्थित आहे. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीनंतर प्रसाद लाड यांनी प्रतिक्रिया दिली. आजचा समन्वय समितीच्या बैठकीत तिन्ही पक्षाचे सदस्य उपस्थित होते. उद्याच्या बैठकीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असतील. विधानसभा निवडणुकीतील दौऱ्यासाठी या बैठकीत चर्चा झाली. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सभा होईल आणि या सभा होत असताना महायुती सक्षमपणे लढेल असं प्रसाद लाड म्हणाले. फडणवीसने आमदारांची बोलवली बैठक, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सागर बंगल्यावर मुंबई महानगरीतील आमदारांची बैठक बोलवली आहे. देवेंद्र फडणवीस हे मुंबई महानगरातील आमदारांसोबत आज चर्चा करणार आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने फडणवीस मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर मतदारसंघातील आमदारांसोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवाद साधणार आहेत. उद्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक होणार, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची उद्या संयुक्तपणे वर्षा या निवासस्थानी रात्री आठ वाजता बैठक होणार आहे. आजच्या समन्वय समितीच्या बैठकीनंतर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीत डोळ्यासमोर ठेवून या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. आजच्या बैठकीमध्ये प्रमुखाने प्रचार यंत्रणा, सभा दौरे या संदर्भात चर्चा झाली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.